आज बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ माँसाहेबांची जयंती पाचाड पुण्यभूमीत साजरी होते. या कार्यक्रमानिमित्त पोवाडे, मर्दानी खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम, जिजाऊ वंदना व इतर ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. या ऐतिहासिक क्षणांचे सर्वांनी साक्षीदार व्हावे असे आवाहन भारतीय मराठा महासंघाच्या रायगड जिल्हा अध्यक्षा कुमुदिनी चव्हाण यांनी केले आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि शूरवीर संभाजी महाराज यांना घडविणाऱ्या राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा पाचाड पुण्यभूमीतील राजवाडा आजही भग्नावस्थेत असल्यामुळे राजवाड्याकडे पाहताना शिवप्रेमी नाराजी व्यक्त करत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. राजवाड्याचे वैभव पुन्हा उभारले जाऊन जगाला हेवा वाटावा अशी जिजाऊ सृष्टी पाचाड येथे निर्माण व्हावी अशी मागणी देखील कुमुदिनी चव्हाण यांनी केली आहे.
राजमाता जिजामाता ह्या राजमाता, मग राजमातांचा वाडा इथं कसा कशा प्रकारे पाहिजे
हां. तुम्हाला दुःख वाटतं ह्या गोष्टीचं?
याचं खूप दुःख होतं.
हां.
कारण का तीन हजार वर्ष तीनशे वर्षापूर्वीचा चारशे वर्षापूर्वीचा जो वाडा आहे तशाच प्रकारे अजून इथं आहे.
हां. हां. हां.
मी इथं नाही म्हटलं तर दहा वर्ष पाच वर्ष वारंवार का काही मुलांच्या सहली घेऊन इथे मी येत होतो, चालत सुद्धा इथून मी गेलोय वर.
सकाळी अकरा वाजता पाचाड येथे राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या वाड्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने सुरुवात होईल. त्यामध्ये मर्दानी खेळ, पोवाडे, माँसाहेबांची वंदना, पाळणे असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. ते विविध शाळांनी, विविध सामाजिक संघटनांनी छान बसवलेले आहेत आणि यामध्ये विविध गावातील ग्रामपंचायत, विविध मंडळं, तरुण मंडळं, महिला मंडळं यांचा सहभाग आहे.